मित्र मैत्रिणींनो, तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. आयुर्वेदातही तांब्याच्या भांड्यातील पाण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. तांब्याच्या भांड्यात कमीत कमी आठ तास ठेवलेले पाणी प्यायल्यास शरीरातील विविध अपायकारक घटक बाहेर फेकण्यास मदत होते. शरीरातील अशुद्धी दूर झाल्याने यकृत आणि किडनी निरोगी राहण्यास मदत होते. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे व तोटे याविषयी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन नक्की करा. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे. एक. शरीरातील विषारी घटक बाहेर निघून जाण्यास मदत होते. दोन. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे हे थायरॉइड प्रॉब्लेम यामध्ये उपयोगी असते. तीन. रक्त वाढण्यास सुद्धा यामुळे मदत होते. तसेच तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्यामुळे रक्तातील कोलेस्टेरॉल कमी होण्यास मदत होते. तसेच यातील अँटीऑक्सिडंट्समुळे विविध प्रकारच्या कॅन्सरचा धोका कमी होतो. चार. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्यामुळे शरीरातील अशुद्धी दूर होते. पाच. दररोज सकाळी उपाशीपोटी ग्लासभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिल्यामुळे पित्ताचा त्रास कमी होऊन वारंवार होणारी पोटाचे विकार कमी होण्यास मदत होते. या पाण्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर फेकले जातात, त्यामुळे शरीर शुद्ध होण्यास मदत होते. सहा. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्यामुळे रक्त वाढते. दररोज तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यास मदत होते. त्यामुळे रक्ताच्या कमतरतेमुळे होणाऱ्या ह्या आजारात तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिणे उपयुक्त ठरते. सात. तांब्याच्या भांड्यातील पाणी हे थायरॉइडच्या त्रासात उपयुक्त असते. तांब्यामधील पाणी पिल्याने थायरॉक्सिन हार्मोन्सला संतुलित ठेवण्यास मदत होते. यामुळे थायरॉइडचाही धोका दूर होतो. आठ. तांब्याच्या भांड्यातील पाणी हे हृदयविकारांना दूर ठेवते. नऊ. तांब्याच्या भांड्यात आठ ते दहा तास ठेवलेले पाणी प्यायल्याने शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. दहा. तांब्याच्या भांड्यातील पाणी संधिवातात उपयोगी ठरते. तांब्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ज्यामुळे शरीरातील वेदना आणि सूज कमी होते. त्यामुळे संधिवात असल्यास तांब्याच्या भांड्यातून पाणी प्यायल्याने फायदा होतो. यासाठी रोज सकाळी व संध्याकाळी तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. तसेच तांब्याच्या भांड्यात पाणी प्यायल्याने शरीरातील युरिक ॲसिड कमी होण्यास मदत होते. यामुळे युरिक ॲसिड वाढल्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना कमी होण्यास मदत होते.
अकरा. तांब्याच्या भांड्यातील पाणी त्वचेच्या विकारांवरही उपयुक्त असते. दररोज तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येत नाहीत, त्यामुळे चेहऱ्याचे सौंदर्य टिकण्यास मदत होते. शिवाय त्वचेच्या विविध समस्या, फोड्या दूर होतात. बारा. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. तांब्याच्या भांड्यातील पाण्यामध्ये अँटीऑक्सिडेंट्स भरपूर प्रमाणात असतात, यामुळे कॅन्सरपासून दूर राहण्यास मदत होते. अमेरिकन कॅन्सर सोसायटीनुसार कॅन्सरची सुरुवात रोखण्यास तांबे फायदेशीर आहे. तांब्याच्या भांड्यातील पाण्यात कॅन्सरविरोधी घटक असतात, त्यामुळे विविध प्रकारच्या कॅन्सरचा धोका तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याने कमी होतो. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे तोटे. शरीराला जशी लोह वगैरे खनिजांची गरज असते, तशी तांब्याचीही काही प्रमाणात गरज असते. पूर्ण वाढ झालेल्या व्यक्तींना दिवसाला साधारण नऊशे मसेजी इतकी तांबे ह्या खनिजाची गरज असते. मात्र त्यापेक्षा अधिक प्रमाणात तांबे शरीरात गेल्यास विषारी परिणाम होऊ शकतात. अधिक प्रमाणात तांबे शरीरात गेल्यास त्यामुळे मळमळणे, उलट्या होणे यासारखी लक्षणे होऊ शकतात. यासाठी अधिक प्रमाणात तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे टाळावे. दिवसभरात एक ते दोन ग्लास तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. तांब्याची भांडी वापरताना घ्यावयाची खबरदारी. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे आरोग्यासाठी अनेक चांगले फायदे आहेत. मात्र जर आपण तांब्याची भांडी जेवण करण्यासाठी वापरत असाल तर ते धोकादायक आहे, कारण त्यामुळे अन्न विषबाधा होऊ शकते. तांब्याच्या भांड्यात जेवण तयार केल्यास त्या आहाराचा वाईट विषारी परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो. तांब्याच्या भांड्यात जेवण तयार करणे किंवा तयार केलेले अन्न तांब्याच्या भांड्यात ठेवू नये. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल, त्यामुळे सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये Shri Swami Samartha लिहून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.